ज्या व्यक्तीमध्ये स्वतःला सावरण्याची शक्ती असते त्या व्यक्तीला परक्या व्यक्तीकडून कोणतीही अपेक्षा कधी नसतेच. मी कुठे चुकलो हे देवाला काही लोक विचारत असतात. कधीतरी ते स्वतःच्या मनालाही विचारावं लागतं. जसं तुमच्या चांगल्या वाईट कर्मांची नोंद देवाकडे असते, तशीच ती तुमच्या मनात सुद्धा असते. आपल्याला जे मिळालं आहे त्यापेक्षा अजून चांगलं काहीतरी मिळावं या आशेमुळे कुठेतरी एक गोष्ट मात्र माणूस हरवत चाललाय आणि ती गोष्ट म्हणजे आंतरिक समाधान. एखादं सुगंधी फुलाचं झाड जर बागेत असेल तर ते संपूर्ण बागेला सुगंधित करून टाकते. त्याचप्रकारे एखाद्या चांगल्या गुणाच्या माणसामुळे त्याच्या संपूर्ण कुटुंबाला मान सन्मान मिळवून देते. जीवनातील प्रत्येक कठीण परिस्थितीला हसत हसत सामोरे जा, कारण दुःखी राहिलात म्हणून परिस्थिती कधीही बदलणार नसते. कारण माणूस दुःखाचा विचार करू लागला तर समोर असलेलं सुखसुद्धा त्याला कधी दिसत नाही. विचाराने श्रीमंत आणि मनाने समाधानी असणारी व्यक्ती ही सदैव सुखी आणि आनंदी असते. उन्हाळा अनुभवल्याशिवाय कधीही पावसाची मजा कळत नाही. त्याचप्रकारे गरिबी अनुभवल्याशिवाय श्रीमंतीची मजा कळत नाही. एखाद्या गोष्टीत तल्लीन होणे म्हणजेच मनातील अनेक विविध विचारांना बंदी करणे आणि आयुष्य सत्कारणी लावण्याची चांगली एक सुसंधी शोधणे. आपण नेहमीच म्हणत असतो की काळ हळूहळू गोष्टी बदलतो, पण गोष्टी बदलण्यासाठीही प्रयत्न हे आपल्यालाच करावे लागतात. ते आपोआप कधीच बदलत नाही. एक वेळ माणूस हा दिलेल्या घेतलेल्या वस्तू विसरतो, पण मिळालेला अपमान हा कधी विसरला जात नाही, कारण तो मनावर कोरलेला असतो म्हणून. कुणाच्या तरी आयुष्यात तुम्ही महत्त्वाचे असता, पण कधी कोणाची तरी फक्त गरज म्हणून कधीच राहू नका, कारण गरज ही कधीतरी संपली जाते. जे आपलं हक्काचं आहे ते लढून झगडून परत मिळवावं, पण जे आपलं नाही, आपलं हक्काचं नाही, त्या गोष्टी फुकटही कधीच स्वीकारू नये. आपल्यासमोर आयुष्यात अडचणींचा डोंगर उभा असेल तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की अडचणीच्या डोंगरामुळे कधीही मनात मात्र अंधार कधीही होऊ देऊ नका. काही लोकांना सवयच असते नवीन लोक मिळाले तर आपल्या आयुष्यातील जुन्या लोकांना विसरण्याची, कारण कुठेतरी त्या लोकांची गरज त्या व्यक्तीसाठी संपलेली असते. एखादी व्यक्ती जर स्वतःहून स्वतःची चूक मान्य करत असेल तर त्या व्यक्तीला मोठ्या मनाने माफ करायला शिकले पाहिजे, कारण माफी मागणाऱ्यापेक्षा माफ करणारा हा सर्वश्रेष्ठ असतो. सुविचार कसे वाटले हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.